श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. हा गणपती बाप्पा आगमनाचा दिवस आहे आणि बरेच दिवस झाले मला video टाकायला काही वेळच नाही भेटला, कारण गौरी आणि गणपतीची धावपळ चालू होती आणि video काढून ठेवलेले होते, फक्त ते माझ्याकडून एडिटिंग झाले नाही. तर आज वेळ भेटला तर चला म्हटलं video बनवूया. तर आम्ही ह्यावेळेस ना गणपती बघायला गेलेलो, तर त्यातले बरेचसे गणपती हे आवडले होते आणि त्यातूनही मुलांचं आणि आमचं असं थोडंसं ठरवलं की हाच घ्यायचा तोच घ्यायचा. तर मग आम्ही ह्यावेळेस ना 3 चिठ्ठ्या केलेल्या होत्या, ज्यातले 3 आम्हाला गणपती आवडले होते. तर त्यातील एक लालबागचा होता, पिवळं पितांबर घातलेला, एक होता तो अष्टविनायकचा होता आणि एक होता तो कमळामध्ये बसलेला गणपती. असे 3 साधारण आम्ही चिठ्ठ्या काढलेल्या आणि त्या चिठ्ठ्या मिक्स केलेल्या आणि
मोरया.
मंगल मूर्ती
देवापुढे ठेवलेल्या. आणि ते
मोरया.
उंदीर मामा की
मग नंतर अक्षुला ती चिठ्ठी काढायला लावलेली,
जय.
गणपती बाप्पा
तर त्या चिठ्ठीमध्ये लालबागचा
मोरया.
मंगल मूर्ती.
गणपती आलेला.
मोरया.
तर अक्षुला म्हणजे अक्षूची इच्छा होती की लालबागचाच गणपती यावं.
उंदीर मामा की जय.
तर आदल्या दिवशीच म्हणजे सोसायटीचा गणपती आलेला होता, तर त्या दिवशी खरं तर त्याच दिवशी आणायचा होता, परंतु आपलं जे काही डेकोरेशन होतं ते डेकोरेशन हे पूर्ण झालेलं नव्हतं, तर ठेवायलाही म्हणजे दुसरीकडे ठेवायचा नव्हता, कारण लहान मुलं घरात असले ना तर मग थोडीशी अडचण होते. तर म्हणून म्हटलं दुसऱ्या दिवशीच आणूया. तर डेकोरेशन जे काही सजावट केलेली होती तर त्याचाही video मी बनवेलच, परंतु तो जो ओम पर्वत आहे तसा पर्वत बनवला होता, तर तो कसा बनवला तोही त्याचा video मी नंतर टाकेलच. तर इथे सकाळी छान असं मग मी हळदीचं लेपन करून छान असं उंबऱ्याचं पूजन केलेलं होतं. घरात एकदम प्रसन्न वातावरण होतं आणि कोणीतरी येणार याची चाहूल ही एक वेगळी असते. आणि विशेष म्हणजे गणपती बाप्पाचं आगमन आणि खूप म्हणजे उत्साह असतो प्रत्येकाच्या मनामध्ये, लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत उत्साह खूप असतो. आणि पाऊसही खूप होता, विजेच्या गडगडाटसह पाऊस पडत होता आणि ह्या दादांनी खूप मदत केलेली की पावसामुळे गणपती आणायला थोडासा त्रास होत होता, तर त्यांच्या गाडीमध्ये गणपती बाप्पांचं आगमन झालं होतं. तर मग नंतर घरात गणपती बाप्पाला ठेवल्याच्या नंतर म्हटलं पूजा नंतर करायची होती, तर तोपर्यंत भाभींनी आलेल्या होत्या. तर त्या प्रत्येक पूजाला ह्या घरीच असतात आणि मी त्यांना आवर्जून बोलवते. तर इथे छान म्हणजे तयारी करून घेतली होती, जी काही सगळी तयारी होती त्याप्रमाणे जसं लागेल तसं मी हे आदल्या दिवशी जाऊन आणलेलं होतं. तर मार्केटमध्ये एवढी भयानक गर्दी होती, बापरे म्हणजे. आणि विशेष म्हणजे वस्तू पण सगळ्या भेटत होत्या, परंतु महागाई तेवढीच होती. साधं एक केवड्याचं पान घ्यायचं तर ते काही काही ठिकाणी तर अक्षरशः 100 रुपयाला केवड्याचं पान होतं. परंतु आपले श्रद्धा कशी असते ना की देवाला ह्या गोष्टी आवडतात, तर आपण त्याप्रमाणे आपण ह्या करत असतो. तर मग सगळी साहित्य जेवढं भेटेल ना तेवढं आपण आणण्याचा हा प्रयत्न करत असतो. पार दुर्वापासून, दुर्वा ह्या गार्डनमध्येही भेटतात, परंतु वेळेवर आपल्याला जाणं होत नाही. तर त्यासाठी मी अगोदरच सगळी तयारी करून ठेवलेली होती. म्हणजे मग वेळेवर कशी पूजा एकदा एकदा सुरुवात केली तर 10 वेळेस आपल्याला हे कितीही नाही म्हटलं तरी ते उठावंच लागतं. तरी त्याची मी सगळी तयारी इथे करून घेतली होती. तर सर्वात पहिले आपण जी काही पूजा करतो, तर सर्वात पहिले पूजा करतो तर त्या अगोदर आपण घरामध्ये देवघरात एक तुपाचा दिवा लावतो आणि जे काही एक नारळ आहे तर ते नारळ ठेवतो. आणि त्यानंतर म्हणजे आपल्या मोठ्या घरात जे घरामध्ये मोठे व्यक्ती असतात त्यांचा नमस्कार करायचा. आणि त्यानंतर मग जी काही आपली पूजाविधी आहे तर ती साधारण आपल्याला 1 ते 1.5 तास पूजा ही विधिवत आणि प्रत्येक हे काय म्हणता की मंत्र आणि स्तोत्राचं पठण करत जर करायचं असेल तर प्राणप्रतिष्ठा करायची असेल गणपती बाप्पाची तर साधारण 1 ते 1.5 तास हा लागतोच. आणि या दिवशीचा मुहूर्तही हा साधारण सकाळी 11 ते 1:30 वाजेपर्यंतचा होता. तर हा म्हणजे हा वेळ व्यवस्थित होता की आपली घरातली कामे करूनही म्हणजे आपण त्यावेळेला आपण बसू शकतो. आणि विशेष म्हणजे आदल्या दिवशीचा हा हरतालिकेचा उपवास होता. दिवसभर हा उपवास करून दुसऱ्या दिवशी साधारण 3 ते 4 वाजले होते जेवायला, परंतु जराही थकवा आलेला नव्हता किंवा थकवा जाणवत नव्हता. आणि ही सगळी शक्ती ना देवच देत असतो. आपल्याला असं वाटतं की बापरे, ह्या सगळ्या गोष्टी कशा काय होतील, कारण आदल्या दिवशीच एक दिवस आपण साधा सोमवारचा उपवास पकडला तर संध्याकाळी एकदम थकून जातो. परंतु ह्यावेळेस असं मला जराही जाणवलं नाही की आदल्या दिवशी हा आपला हरतालिकेचा उपवास होता आणि दुसऱ्या दिवशी जोपर्यंत आपले गणपती बाप्पा विराजमान होत नाही, विधिवत आपली पूजा प्राणप्रतिष्ठा होत नाही, तोपर्यंत आपल्याला उपवास सोडता येत नाही किंवा आपण जेवत नाही. तर आजच्या दिवशी तसंच झालेलं आणि छान अशी आपली प्राणप्रतिष्ठा झाली आणि गणपती बाप्पाची मूर्ती एवढी सुंदर होती खरंच. ज्या गणपती बाप्पाला आपल्या घरी यायचं असलं ना तर ते पहिल्या दिवशी म्हणजे पहिल्या दिवशी जो पाहिला होता आणि पहिली जी मूर्ती पाहिली होती तीच ही मूर्ती होती आणि देवाच्या कृपेने तीच मूर्ती आज घरी आलेली. तर इथे प्राणप्रतिष्ठाही चालू होती आणि एकीकडे अक्षू आणि मीही बसलेलो होतो पूजेसाठी. आणि शेजारच्या भाभीच्या घरी मोदक चालू होते. तर त्या गणपती ज्या दिवशी बसतो ना त्या दिवशी ते नेहमी तांदळाचेच उकडीचे मोदक बनवतात. तर अक्षू त्यांच्या घरी बघून आलेली होती. तर जेव्हा आरती होते तेव्हा ते आपल्या घरी घेऊन येत राहतात, परंतु अक्षूला काही दमच नव्हता निघत. आणि मलाही म्हणे की आपल्याला सफेदच वरून कवर असलेले मोदक बनव. तर मी इतर वेळेस जे म्हणजे आज घाई असते तर अशा वेळेस मग मी गव्हाच्या पिठाचेच मोदक बनवत असते, परंतु तिने एवढा आग्रह केलेला मला आज की मला पण सफेदच उकडीचे मोदक पाहिजे. तर म्हटलं ठीक आहे, परंतु तिला म्हणजे पूजा होईपर्यंतही वेळ निघत नव्हता. तर शेवटी मला नंतर ब्लिंकिटवरून मागवावेसे लागले आणि 2 सेट मी मागवले. कारण काय झालं की मग तिला लगे आणलं की लगेच खायला पाहिजे होते आणि नैवेद्य दाखवण्यासाठी आपल्याला पाहिजे होते, म्हणून मग मी 2 सेट मागवले. आणि मोदक खरंच एवढे सुंदर म्हणजे अक्षरशः काजू कतलीचे मोदक होते, तर खूप छान म्हणजे आजच्या दिवशी 3 ते 4 मोदकचे प्रकार झालेले होते आणि खरंच खूप छान टेस्ट होती. घरी केलेल्या मोदक तर खरंच नक्कीच खूप छान राहतात, परंतु आणि ह्या 8-10 दिवसात एवढे मोदक एवढे गोड पदार्थ होता तर विचारूच नका. शेवटी माणूस कंटाळून जातं, एवढं मोदक खाल्ल्या जातं. आणि गणपती बाप्पामुळेच ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला खरं तर खायला मिळतात. आणि गौरी गणपतीही येतात, तर गौरीसाठी सगळं फराळ हे बनवावं लागतं. तर तेही फराळ आपलं ऑलरेडी म्हणजे पहिलं मी बनवून ठेवलं होतं, कारण नंतर घाई होते. अशा प्रकारे आपल्या छान असं सुंदर गणपती बाप्पाची स्थापना झालेली आणि मग नंतर सर्वांनी मिळून आरती केलेली. आजचा दिवस खूप सुंदर आणि आठवणीत राहील असा छान असे गणपती बाप्पाची आपली मूर्ती बसवलेली आहे. तर आजचा video तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच भेटूया. तर हा झाला गणपती बाप्पाच्या आगमनापासूनचा पहिला दिवस. तर दुसऱ्या दिवशीचा video मी नक्कीच तुम्हाला शेअर करेल. धन्यवाद.